नमस्कार मित्रांनो, मी Gopaldhakefale. मित्रांनो, CSC पोर्टलवरून तुम्ही तुमच्या कस्टमरचं पॅन कार्ड बनवून महिन्याला चांगले इन्कम जे आहे ते कमवू शकता. यामध्ये मित्रांनो तुम्ही CSC UTI मधून पॅन कार्ड कशा प्रकारे बनवायचं, यानंतर फोटो कसा अपलोड करायचा, सिग्नेचर कशा प्रकारे अपलोड करायची, त्याचबरोबर डॉक्युमेंट कशा प्रकारे अपलोड करायचे याबद्दलची संपूर्ण A to Z माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी जर का मित्रांनो आपण चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच प्रकारचे माहिती आधारित व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. तर पाहूया मित्रांनो या संदर्भातली सविस्तर माहिती. तर मित्रांनो सर्वात अगोदर तुम्हाला तुमचं CSC portal जे आहे ते लॉगिन करून घ्यायचं आहे. लॉगिन केल्याच्या नंतर मित्रांनो इथं सर्चमध्ये तुम्हाला टाईप करायचं आहे UTI pan card. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं 2 नंबरचे ऑप्शन येईल पॅन कार्ड eKYC services, याच्यावरती क्लिक करायचं आणि यानंतर या पेजवर येईल. या पेजवरती येऊन क्लिक हेअरवरती क्लिक करायचं. त्यानंतर मित्रांनो तुम्ही अशा प्रकारे इथं लॉगिन व्हाल. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं अप्लाय न्यू पॅन कार्डवरती क्लिक करायचं आहे. यामध्ये तुम्हाला पाहू शकता application for new pan card 49A म्हणून पहिलाच ऑप्शन आहे, याच्यावरती क्लिक करा. यानंतर तुम्हाला काही इन्स्ट्रक्शन दाखवले जाईल ते वाचा आणि ओके करा. यानंतर फिजिकल मोड आणि डिजिटल मोड असे दोन मोड तुमच्यासमोर येईल. फिजिकल मोडमध्ये तुम्ही कागदपत्र जे आहे तुम्हाला अपलोड करावं लागतं आणि डिजिटल मोडमध्ये मित्रांनो तुम्हाला कोणतेही कागदपत्र अपलोड करावे लागत नाही. आता मित्रांनो हे इन्स्ट्रक्शन वाचल्याच्या नंतर ओके करा. त्यानंतर मित्रांनो आपण इथं फिजिकल मोड निवडणार आहे. त्यानंतर मित्रांनो आता इथं खाली आल्याच्यानंतर इंडिव्हिज्युअल सिलेक्ट करा. इंडिव्हिज्युअल सिलेक्ट केल्याच्यानंतर मित्रांनो कॅटेगरी निवडायची NRI category, ज्यामध्ये आपण भारताबाहेर असाल तर मित्रांनो येस करा, जर भारतातलेच असाल तर मित्रांनो नोवरती क्लिक करायचं तुम्हाला. त्यानंतर मित्रांनो पॅन कार्ड मोड निवडायचा आहे, बोथ फिजिकल पॅन कार्ड आणि epancard. त्यानंतर epancard only. जर का तुम्ही पहिला ऑप्शन निवडला तर तुमच्या पोस्टाने सुद्धा तुमचं पॅन कार्ड येईल आणि तुम्हाला ईमेलवरती सुद्धा भेटेल. तर मित्रांनो पहिलाच ऑप्शन निवडा आणि सबमिटवरती क्लिक करा. यानंतर मित्रांनो पर्सनल डिटेल्स भरायची आहे कस्टमरची. सर्वात अगोदर कस्टमरच्या नावापुढे जे लागतं ते तुम्ही इथं निवडून घ्यायचं आहे, ज्यामध्ये कुमार, कुमारी, श्रीमती वगैरे असं जे लावत असाल ते लावा. त्यानंतर त्या कस्टमरचं सरनेम टाका आधारनुसार. त्यानंतर कस्टमरचं फर्स्ट नेम इथं टाकायचं आहे, कस्टमरचं मिडल नेम इथं टाका आणि त्यानंतर जे पॅन कार्डवरती नाव येईल ते नाव तुम्हाला इथं ऑटोमॅटिकली दाखवेल. त्यानंतर खाली यायचं आहे, खाली कस्टमरचं आणखीनही कुठलं नाव आहे वगैरे आहे का, जर असेल तर येस करा, नसेल तर नोवरती क्लिक करा. खाली यायचं आहे, खाली जेंडर सिलेक्ट करायचं आहे कस्टमरचा, मेल फिमेल अदर जे असेल ते तिथून अशा प्रकारे सिलेक्ट करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर खाली यायचं आहे, कस्टमरची जन्मतारीख द्यायची आहे, आधारनुसार जी जन्मतारीख असेल ती जन्मतारीख इथं निवडून घ्यायची आहे. त्यानंतर खाली यायचं आहे, खाली ॲड्रेस फॉर कम्युनिकेशन, ज्यामध्ये ऑफिस किंवा रेसिडेंट कुठलाही ॲड्रेस तुम्ही एक देऊ शकता. त्यानंतर खाली यायचं आहे, रेसिडेंट स्टेट कुठलं आहे, रहिवासी राज्य कोणतं आहे, तर आपलं इथं महाराष्ट्र राज्य सिलेक्ट करायचं आहे. महाराष्ट्र राज्य सिलेक्ट करायच्यानंतर ऑफिस स्टेट जे आहे ते मित्रांनो इथं निवडायची गरज नाही, आपण वरती जो आहे कम्युनिकेशन ॲड्रेस निवडलेला आहे. खाली यायचं आहे, ॲप्लिकंट्स आधार डिटेल्स टाकायचे आहे. सर्वात अगोदर ॲप्लिकंटचा आधार नंबर टाकायचा आहे, नसेल तर एनरोलमेंट ID टाका. त्यानंतर आधारवरती कस्टमरचं जसं नाव असेल ते नाव इथं तुम्हाला टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला नेक्स्ट स्टेपवरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक करायच्यानंतर आता डॉक्युमेंट डिटेल्स विचारले जाईल. यामध्ये मित्रांनो तुम्हाला इथं पाहू शकता आयडेंटिटी प्रूफमध्ये तुम्हाला इथं क्लिक केल्याच्यानंतर भरपूर सारे इथं डॉक्युमेंट आहे. आपण आधार कार्ड निवडू. त्यानंतर इथं ॲड्रेस प्रूफमध्ये सुद्धा आधार आणि खाली तुम्हाला डेट ऑफ बर्थचा जो प्रूफ आहे याच्यामध्ये सुद्धा आधार कार्ड चालतं. तर आपण आधार कार्ड तिन्ही ठिकाणी निवडून घेतलं आणि त्यानंतर आता मित्रांनो मेक पेमेंट म्हणून एक ऑप्शन आहे, याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं. याच्यावरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही इथं CSC वॉलेटवर रिडायरेक्ट केलं जाईल, त्याला व्हॅलिडेट करून घ्या तुमचा पासवर्ड टाकून आणि त्यानंतर मित्रांनो तुमचा वॉलेट जो पिन असेल तो टाकून इथं 97 रुपयाचं पेमेंट करून घ्यायचं आहे. येथे पेमेंट केल्याच्यानंतर पाहू शकता पेमेंट सक्सेस झालेला आहे. पेमेंट सक्सेस झाल्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला पुन्हा रिडायरेक्ट केलं जाईल. रिडायरेक्ट केल्याच्यानंतर इथं तुम्हाला आधार ऑथेंटिकेशन संदर्भातली काही माहिती इथं दाखवली जाईल, ती सर्वात एकदा वाचा आणि त्यानंतर ओकेवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. ओकेवरती क्लिक केल्याच्यानंतर आता तुम्हाला इथे कॉन्टॅक्ट डिटेल्स म्हणून विचारले जाईल. याच्यामध्ये मित्रांनो टेलिफोन ISD code जो आहे तो इंडिया सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो खाली यायचं आहे टेलिफोन मोबाईल नंबर, ज्यामध्ये टेलिफोन किंवा मोबाईल असेल तर त्याच्यावरती क्लिक करा आणि इथं तुमचा मोबाईल नंबर टाका कस्टमरचा. त्यानंतर कस्टमरचा ईमेल ID टाका किंवा तुमचाही टाकला तरी चालतो तुमच्या सेंटरचा. त्यानंतर मित्रांनो इथं पॅरेंट्स डिटेल्स विचारले जाईल, ज्यामध्ये तुम्ही सिंगल पॅरेंट्स जर असाल तर मित्रांनो येसवरती क्लिक करायचं आहे, जर नसाल मित्रांनो तर नोवरती तुम्हाला या अशा प्रकारे टिक करायचं आहे. त्यानंतर खाली यायचं आहे, खाली फादर्स नेम द्यायचा आहे, मॅन्डेटरी आहे मित्रांनो, ज्यामध्ये पॅन कार्डवर येणार आहे ते सर्वात अगोदर फादरचं सरनेम टाका, त्यानंतर फादरचं फर्स्ट नेम, मिडल नेम नाही टाकलं तरी चालेल. खाली यायचं आहे मदर नेम जे आहे ते ऑप्शनल आहे, टाकायचं असेल तर टाकायचं आहे मित्रांनो, नाहीतर काही आवश्यकता नाही. खाली याच्यानंतर पॅन कार्डवर तुम्हाला कोणाचं नाव आहे, फादर किंवा मदरचं जे असेल तुमच्या कस्टमरला टाकायचं ते तिथून सिलेक्ट करा आणि पुढे तुम्हाला नेक्स्ट स्टेप म्हणून विचारले जाईल, याच्यावरती क्लिक करा. याच्यावरती क्लिक केल्यानंतर आता ॲड्रेस डिटेल्स विचारले जाईल. सर्वात अगोदर आधार कार्डनुसार जसा ॲड्रेस असेल तो इथं भरून घ्या, ज्यामध्ये फ्लॅट नंबर, ब्लॉक नंबर वगैरे, पंचायत, विलेज जे असेल ते, गाव असेल ते, पोस्ट ऑफिस वगैरे असेल ते टाका. त्यानंतर तालुका जो असेल तो तालुका टाकून घ्या आणि यामधून तुमचा जो जिल्हा असेल तो अशा प्रकारे जिल्हा सिलेक्ट करून घ्या. पुढे महाराष्ट्र ऑटोमॅटिकली आलेला आहे. खाली तुमचा पोस्टल पिनकोड टाका आणि इथं इंडिया ऑटोमॅटिकलीसुद्धा आलेला आहे. आता खाली यायचं आहे, खाली ऑफिस ॲड्रेस काही टाकायची गरज नाही. त्यानंतर खाली यायचं आहे, खाली आल्याच्या नंतर मित्रांनो तुम्हाला इथं सोर्स ऑफ इन्कम विचारले जाईल, ज्यामध्ये तुम्ही सॅलरी पर्सन असाल तर सॅलरी टाका. यापैकी कुठलाही तुमच्याकडे जो ऑप्शन असेल तो तुम्ही टाकू शकता आणि तुमची काहीच जर इन्कम नसेल तर डायरेक्टली तुम्हाला नो इन्कमवरती क्लिक करायचं आहे आणि नो इन्कमवरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला इथं मित्रांनो अशा प्रकारे सूचना दाखवली जाईल, याला ओके करा. ओके केल्याच्या नंतर आता तुम्हाला पुन्हा एकदा खाली यायचं आहे आणि नेक्स्ट करायचं आहे. या नेक्स्ट स्टेपवरती क्लिक केल्याच्या नंतर मित्रांनो चेक Ao cod येईल, इथे Ao cod येईल. जो मित्रांनो ऑटोमॅटिकली आला तर तुमचा जो Ao cod असेल तो बघा, नसेल मित्रांनो तो तुमच्या एरियाचा Ao cod कसा शोधायचा याचा सुद्धा व्हिडिओ आपण बनवलेला आहे, तसा तो टाकून घ्या. आता रिप्रेझेंटेटिव्ह ॲड्रेसमध्ये तुम्हाला टाकायची गरज नाही आहे, मायनर पॅन कार्डसाठी आहे त्यामुळे ऑप्शन तुम्हाला भरायची गरज नाही. खाली यायचं आहे, खाली आल्याच्यानंतर मित्रांनो तो सिलेक्ट कॅपॅसिटीवरती क्लिक करायचं, ज्यामध्ये हिमसेल्फ ऑप्शनवरती क्लिक करा. व्हेरीफाय नेम कस्टमरचा ऑटोमॅटिकली येईल. त्यानंतर व्हेरिफिकेशन प्लेस टाका, ज्या ठिकाणाहून तुम्हाला पॅन कार्ड बनवता येते आणि नेक्स्ट स्टेप करा. नेक्स्ट स्टेप केल्याच्यानंतर डॉक्युमेंट अपलोड म्हणून एक ऑप्शन येईल, इथं तुम्हाला काहीच करायचं नाही मित्रांनो, डायरेक्टली तुम्हाला खाली यायचं आहे. इथं पाहू शकता सर्व आधार कार्ड इथं आलेलं आहे. आता मित्रांनो नेक्स्ट केल्याच्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता ही पावती येईल, ही पावती तुम्हाला प्रिंट करून कस्टमरला द्यायची आहे आणि डाउनलोड PDF form करून हा फॉर्म तुम्हाला एक डाउनलोड करून घ्यायचा आहे आणि त्याच्यावर कस्टमरचे पासपोर्ट फोटो चिटकून साईन वगैरे करून घ्यायचे आहे. तर पाहू शकता मित्रांनो अशा प्रकारे हा फॉर्म डाउनलोड झालेला आहे. डाउनलोड झाल्याच्यानंतर मित्रांनो या फॉर्मला ओपन करून तुम्ही ते फोटो वगैरे करू शकता. आता मित्रांनो, डॉक्युमेंट अपलोड करण्यासाठी तुम्हाला इथं पुन्हा एकदा त्याच ऑप्शनवरती यायचं आहे आणि खाली अपलोड डॉक्युमेंट दिसेल, याच्यावरती क्लिक करा. यानंतर मित्रांनो, तुम्ही जो अर्ज केलेला आहे तो तुम्हाला इथं दाखवेल त्याचा नंबर. त्यापुढे तुम्हाला क्रॉप अँड अपलोड म्हणून एक ऑप्शन येईल, याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं. याच्यावरती क्लिक करायच्यानंतर आता चूज फाईल येईल. चूज फाईलवरती क्लिक करायचं आहे मित्रांनो. जो फॉर्म तुम्ही डाउनलोड करून स्कॅनिंग करून कस्टमरचे फोटो वगैरे साईन करून जो तुम्ही सेव्ह केला आहे तो PDFमध्ये सेव्ह करा. त्यानंतर अशा प्रकारे जी फाईल निवडून घ्या आणि अपलोड PDF फाईलवरती क्लिक करा. याच्यावरती क्लिक केल्याच्यानंतर पाहू शकता मित्रांनो, ती PDF file अशा प्रकारे ओपन होईल, ज्यामध्ये कस्टमरचा संपूर्ण हा जो फॉर्म तुम्ही भरलेला आहे तो ओपन होईल. त्यानंतर एक आधारचा प्रूफ आपण जोडलेला आहे तो सुद्धा ओपन होईल. आता याच्यानंतर मित्रांनो, जो कस्टमरचा फोटो तुम्हाला इथं जो क्रॉप करायचा आहे, कस्टमरचा फोटो तो पहिल्या पानावर आहे, त्याला पहिल्या पानावरती अशा प्रकारे क्लिक केल्याच्यानंतर अशा प्रकारे मित्रांनो इथला एक फोटो तुम्हाला अशा प्रकारे इथं निवडून घ्यायचा आहे. पाहू शकता अशा प्रकारे क्रॉप करा. क्रॉप केल्याच्यानंतर मित्रांनो, आता हा फोटो निवडल्याच्या नंतर तुम्हाला एक क्रॉप इमेज म्हणून एक ऑप्शन आहे, याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं. याच्यावरती क्लिक केल्याच्यानंतर मित्रांनो, ही इमेज जी आहे क्रॉप होऊन जाईल सक्सेसफुली. पाहू शकता तुम्ही मित्रांनो, इथं इमेज जी आहे क्रॉप झालेली आहे. आता तुम्हाला कस्टमरची साईनसुद्धा अशाच प्रकारे घ्यायची आहे. तर कस्टमरची साईन मित्रांनो इथं 2 नंबरच्या पानावरती आहे. या 2 नंबरच्या पानावरती सुद्धा तुम्हाला अशाच प्रकारे क्लिक करायचं, खाली यायचं आहे. इथं तुम्हाला कस्टमरची साईन जी आहे ती खाली दिसेल. इथं आल्याच्यानंतर मित्रांनो याला सुद्धा अशा प्रकारे तुम्ही इथं सिलेक्ट करून घ्यायचं आहे आणि सिलेक्ट करायच्यानंतर मित्रांनो तुम्हाला क्रॉप इमेज म्हणून ऑप्शन आहे, याच्यावरती क्लिक करा. पाहू शकता साईनसुद्धा सक्सेसफुली क्रॉप झालेली आहे. आता मित्रांनो खाली स्क्रोल करा. आता ही इमेज आणि ही साईन तुम्हाला खालच्या बॉक्समध्ये आणायची आहे. तर याच्यासाठी मित्रांनो या फोटोला तुम्हाला अशा प्रकारे खाली वडायचं आहे. वडल्याच्या नंतर मित्रांनो पाहू शकता हा फोटो इथं खाली आलेला आहे. आता तशाच प्रकारे ही सिग्नेचरसुद्धा तुम्हाला खाली वडायची आहे आणि सिग्नेचरच्या बॉक्समध्ये इथं पाहू शकता आलेली आहे. आता मित्रांनो खाली तुम्हाला अपलोड पिक्चर आणि सिग्नेचर म्हणून एक ऑप्शन येईल, याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि अपलोड करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता मित्रांनो अपलोड झालेला आहे, वेल डन आलेला आहे. Document uploaded successfully for application number, तुमच्या कस्टमरचा ॲप्लिकेशन नंबर दाखवला जाईल आणि जे कस्टमरचं नाव असेल ते नावसुद्धा इथं दाखवलं जाईल. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही CSCमधून पॅन कार्ड काढून चांगला इन्कम जो आहे तो जनरेट करू शकता. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही घर बसल्या तुमच्या CSC पोर्टलमधून कस्टमरचं पॅन कार्ड काढू शकता. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका नवीन माहितीसह. तोपर्यंत व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.